क्षे पृथ्वीराज मोहोळ मैदानामध्ये आलेला आहे शिवराज राक्ष पण चला आले आले शिवराज राक्षे मैदान मे आगवा पृथ्वीराज चल पृथ्वीराज हा ओ, ओ मर्दानी जंग आला मैदानी रंग महाराष्ट्र केसरी साथ जबरदस्त लढतींचा थरा लोकप्रिय आमदार संग्राम महिला जगताप आणि महाराष्ट्र राज्यात कुस्ती संघ यांच्या मान्यतेनं सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी ऐतिहासिक पावन नगरी अहिल्या नगरीमध्ये अहिल्या नगरीमध्ये हा थराव माती आकडा क्रमांक दोन वरती महावेसाठी लढत येणार आहे विशाल मंत्रा पवार मंत्री झाला अजित आमदार अजयदा पवार त्याचबरोबर मंत्री राम शिंदे साहेब सगळे मॅच हा सगळे बाजूला खाली कॅमेरामॅन म्यावे असून मॅथवर कुणी बसायचं नाही कुस्ती सुरू करूया कालिबा सगळे छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज अतिशय प्रेक्षणीय आणि तुल्यबळ अशी लढत सुरू होते सरपंच म्हणून सलामी घेतली लाल कॉस्टूम मध्ये कवाबिला पृथ्वीराज महोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय तर वाईल्ड कार्ड द्वारा निय कॉस्ट मध्ये शिवराज राक्ष काड काय घडतय का सरपंचा इशारा कुस्ती न्यूट्रल मध्यावर चालू शांतता राखा स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पहिलांना सूचना देत आहेत डाक लावायचा प्रयत्न

गुंडे सर निर्णायक झालेली कुस्ती प्रेक्षके उत्साह आणि विधानला जल्लोष आपल्याला इथे बघायला मिळतो आणि थोड्याच वेळामध्ये आता महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विशाल बंद सोलापुर अंतिम सलाह शुरू हो रहा सुहासोर गोंदिया बेलापट्टी मजे सलाह अपा संजय बाप्पा कार्या संजय बाप्पा